नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. येरवडा मध्यवर्ती कारागृहातील एका बॅरेकमध्ये कैद्यांमधील किरकोळ वादाचे रूपांतर गंभीर हिंसाचारात झाले. या घटनेत एका कैद्यावर फरशीच्या तुकड्याने हल्ला करण्यात आल्याने तो गंभीर जखमी झाला आहे. या प्रकरणी येरवडा पोलीस ठाण्यात दोघांविरोधात हत्येचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेनंतर येरवडा पोलीस ठाण्यात एकच खळबळ उडाली आहे. जखमी कैद्याचे नाव विशाल नागनाथ कांबळे असून तो लक्ष्मीनगर परिसरातील रहिवासी आहे. त्याचे वय 28 वर्ष आहे. या हल्ल्याप्रकरणी आकाश सतीश चंडालिया वय वर्ष 30 राहणार येरवडा आणि दीपक संजय रेड्डी वय वर्ष 27 राहणार कामशेत याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आकाश चंडालिया याला यापूर्वी येरवडा परिसरातील एका खून प्रकरणात अटक करण्यात आली होती. चंडालिया, रेड्डी आणि कांबळे या तिघांनाही येरवडा कारागृहातील कॉमन जेल सेक्शनमधील बॅरेक क्रमांक 1 मध्ये ठेवण्यात आले होते. कारागृहात एकत्र राहत असताना त्यांच्यात आधीपासूनच काही कारणावरून भांडण झाले होते, अशी माहिती समोर येत आहे. सोमवारी सायंकाळी सुमारे 6:45 वाजण्याच्या सुमारास तिघांमध्ये अचानक वाद झाला. हा वाद वाढत गेल्यानंतर चंडालिया आणि रेड्डी यांनी बॅरेकमधील फरशीचा तुकडा उचलून विशाल कांबळे याच्या डोक्यावर हल्ला केला. हल्ला इतका गंभीर होता की कांबळे रक्तबंबाळ अवस्थेत खाली कोसळला. कारागृहातील व्यवस्थापकांनी तातडीने हस्तक्षेप करत जखमी कांबळे याला उपचारासाठी ससून सर्वोपचार रुग्णालयात दाखल केले. सध्या त्याच्यावर उपचार सुरू असून त्याची प्रकृती गंभीर असल्याची माहिती आहे. या घटनेनंतर येरवडा पोलीस ठाण्यात आकाश चंडालिया आणि दीपक रेड्डी यांच्या विरोधात हत्येचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस या संपूर्ण घटनेचा तपास करत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.